श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सतरा फेब्रुवारी नाम भावयुक्त अंतकरणाने घ्यावे मला आज देवाची गरज वाटत नाही हे खरे पण ती कशी वाटेल याचा तरी आपण विचार करावा भगवत चिंतनाने नामाने ही गरज भासू लागते गरज इतकी वाजली पाहिजे पाणी अन्नपाणीसुद्धा गोड लागू नये जितकी आग जोराची तितकाच पाण्याचा मारा जास्त हवा तसेच जितकी देहबुद्धी बळकट तितका नामाचा जोर अधिक असायला पाहिजे नामात प्रेम नाही म्हणून ते घेण्याचे सोडू नये पाण्यात पडल्यावर पुढे पोहायला येतेच काशीला गेले नाही तरी काशीच जायचे असे तरी म्हणावे त्याप्रमाणे नामात प्रेम वाटत नसेल तरी नामामध्ये प्रेम आहे असे नित्य म्हणावे नामाशिवाय दुसरे सत्य नाही दुसरे साधन नाही असा दृढ विश्वास झाला म्हणजे नाम घेतल्याशिवाय राहवत नाही आणि ते घेतल्याने त्याच्या सहवासाने त्याचे प्रेम येतेच संत देव आहे असे म्हणतात मीही देव आहे असेच म्हणतो फरक इतकाच आहे की माझे म्हणणे अनुमानाचे असते आणि त्यांचे प्रत्यक्ष अनुभवाचे असते संत देहातीत असतात त्यांच्या जवळ गेल्याने देहाभिमान कमी होतो प्रत्यक्ष गेले नाही तरी चालेल भाव ठेवून कार्य जितके लवकर होते तितके देहाच्या आणि गुरुस गुरुपण आपण आपल्या भावनेने देतो तीर्थास जाऊन जर आपण याने निष्पाप होऊ अशी भावना असली तरच मला तीर्थाचे स्नान होईल नाही तर मला ती नुसती पाणीच आहे थोडक्यात म्हणजे सर्व काही आपल्या भावनेमध्ये आहे नाम हे भाव उत्पन्न करते भावयुक्त अंतकरणाने आपण नाम घेतले म्हणजे आपले काम शीघ्र होते साधूंची अगर संतांची लक्षणे आपल्या अंगामध्ये बांधून घेण्याकरिता सांगितली आहेत परंतु त्या लक्षणांवरून साधू ओळखता येणार नाही साधू होऊनच आपल्याला त्याला ओळखायला पाहिजे प्रापंचिकाला त्याला ओळखायचे असेल तर त्याने आपल्यावर त्याच्या संगतीचा काय परिणाम झाला ते पहावे म्हणजे आपल्यावरूनच त्याला ओळखायचे आपल्या मनाला काही वेळ तरी शांती मिळाली आपला मी पणा थोडा जरी कमी झाला मन निर्विषय झाले निदान निर्विषय राहावे असे वाटू लागले तर ते साधूचे स्वरूप आहे असे समजावे साधू सर्वांभुती भगवत भाव किंवा सर्वत्र मीच आहे असे पाहतात त्यामुळे सर्वांवर ते प्रेम करतात सर्वत्र प्रेम करायचे म्हणजे निस्वार्थ बुद्धीने करणे आपण पाहतो सर्वत्र पाहत नाही म्हणून दैव प्रचिती येते द्वैत प्रचिती येते साधूंचा सा मी पणा गेल्याने जगात त्यांना सर्वत्र अभेद प्रचिती येते ते सर्वत्र भाव पाहतात आणि त्यांचे प्रेम आहे जे आहे ते अगदी निर्भेळ असते आज जे बोधवचन सर्वांशी अत्यंत प्रेमाने निष्कपट प्रेमाने वागावे आपल्या बोलण्यामध्ये नव्हे तर आपल्या पाहण्यामध्ये सुद्धा प्रेमच असावे जय जय रघुवीर समर्थ